आम्ही विदर्भातले लोक जर आमच्या ताटात शंभर पकवान जरी असले तरी आमचं लक्ष ते जाते मात्र ठेचा, चटण्या या गोष्टीकडे. तशीच आज आपण एक चटणी बनवणार आहोत जे यूट्यूबवर सध्या खूप व्हायरल होत आहे, टमाटरची चटणी. तसे तर विदर्भातले लोक खूप वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या आम्ही खातो, पण आज आपण बनवूया टमाटरची चटणी. तर इथे काय केलं आहे मी, मस्त चार टमाटर घेतले, त्याचे दोन तुकडे करून घेतले आणि मस्त तीन चार मिरच्या घेतल्या, लसूणच्या दहा बारा कळ्या घेतल्या आणि कढीपत्ता घेतला. तेल टाकलं, तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिली, मिरचे, लसूण, कढीपत्ता हे टाकलं आणि त्यात आपले टमाटर मस्त शिजवून घेतले आणि त्यावरचे वरचे छिलके काढले मस्त शिजल्यानंतर आणि त्यात घातला आपण थोडीशी साखर आणि नमक स्वादानुसार आणि त्याला अशा प्रकारे क्रश करून घेतलं. आता मी याच्यानं करत आहे, तुम्ही तुमच्याजवळ ग्लास असेल तर ग्लासाने करू शकता. गॅस बंद करून घ्यायची ना, क असं बारीक करून घ्यायचं आणि त्यावर घातली मस्त कोथिंबीर आणि आता आपली चटणी झाली आहे रेडी. आता खाऊन घ्या.